माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या 75 निमित्त अमृत महोत्सवी सोहळा आज सोलापुरामध्ये पार पडतोय. पार्क स्टेडियमवरती हा सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते सुशीलकुमार शिंदे यांचा जाहीर सत्कार करण्यात येणार आहे. या सोहळ्याला माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, राज्यपाल सी विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच अमृत महोत्सवी सत्कार समितीचे अध्यक्ष आणि त्रिपुराचे राज्यपाल डॉक्टर DY Patil उपस्थित राहणार आहेत. दरम्यान शिंदे यांच्या अमृत महोत्सवाचं औचित्य साधून तरुणांनी आज सोलापुरात रॅली काढली. या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी हजेरी लावली होती.
सोलापूरचे सुपुत्र सुशीलकुमार शिंदे यांच्या अमृत महोत्सवाचा हा रंग तुम्हाला दिसतो आहे. इथे जमलेली तरुण आहे, काँग्रेस कार्यकर्ते आणि लोकांमध्ये तर उत्साह आहेच, परंतु एवढ्या ज्येष्ठ नेत्याचा वाढदिवस आणि अमृत महोत्सव साजरा करण्यासाठी म्हणून या तरुणाईच्या मनामध्ये काय भावना आहे विचार करूया. काय एवढे सगळे तुम्ही तरुण जमले, काय इव्हेंट करणार आहे आता तुम्ही सगळं?
सर, आम्ही सोलापूरमध्ये एक आम्ही कॉलेजचे सगळे स्टुडंट आहोत. आम्ही एक सामान्य माणूस म्हणून आम्ही जनसामान्य माणूस आहोत आणि जनसामान्यातून जो विश्व निर्माण करणारा जो योद्धा आहे आमच्या सोलापूरचे सुपुत्र माननीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त जागर कार्याचा सन्मान सोलापूरच्या सुपुत्राचा आज आमच्याच सोलापूरच्या सुपुत्राचा राष्ट्रपतीच्या हस्ते जो काही गौरव होत आहे त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आम्ही एक जनसामान्य, आम्ही कोणीही काँग्रेसचे कार्यकर्ते नाहीत, आम्ही जनसामान्य आहोत, व्यक्ती, आम्ही एक कॉलेजचे विद्यार्थी आहोत. आम्हाला सुद्धा सुशीलकुमार शिंदे यांच्या बाबतीत फार अभिमान आहे, कारण की त्यांनी आज त्यांनी सोलापूरचं नाव जागतिक पातळीवर त्यांनी मोठं केलेलं आहे. शून्यातून विश्व निर्माण करणारा आणि प्रतिबिंब समाजकारणाची प्रतिबिंब निर्माण करणारा अशा पद्धतीचे स्लोगन तयार करून आम्ही आज जल्लोष या ठिकाणी साजरा करत आहोत.
आज सुशीलकुमार शिंदे यांचा अमृत महोत्सव साजरा होतोय, परंतु हा अमृत महोत्सव एका संघर्षातून निर्माण झालेला आहे आणि तोच सुशीलकुमारांचा संघर्ष ही तरुणांची प्रेरणा ठरते. म्हणूनच तरुण आहेत या अमृत महोत्सव सोहळ्यामध्ये स्वयंप्रेरणेने सहभागी झालेत. विजय आवटेसोबत शिवकुमार पाटील, ABP माझा, सोलापूर.